जयंत पाटलांच्या अडचणीच्या काळात राजाराम बापूच मदतीला आलेले आहेत, लक्षात ठेवा.
नाही, राहू दे, राहू दे, मी बोलतो,
प्राध्यापक यानंतर माननीय आमदार माजी मंत्री विश्वजितजी कदम साहेब.
मी बोलतो. आज आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये जो विराट हा जनसमुदाय आज सांगली शहरामध्ये एकत्रित जमलेला आहे, या जनसमुदायाला व लोकांमध्ये असणारा आक्रोश, या आक्रोशला मार्गदर्शन करण्याकरता राज्यातून आलेले विविध नेतेगण, राज्य पातळीवर काम करणारे सर्व राज्याचे नेते, माजी मंत्री, विद्यमान आमदार, विद्यमान खासदार, सर्वच जिल्ह्यातील विद्यमान आमदार, पक्षाचे सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, वाळव्याहून आणि सांगली जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले मोठ्या संख्येने असणाऱ्या आमच्या भगिनी, सर्व ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, आज केवळ वाळवा तालुक्यातलेच नव्हे तर सांगली जिल्ह्यातले व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले हजारोने आणि लाखोने लोक आज सांगली शहरामध्ये इथे आपण सर्वजण मोठ्या संख्येने जमलेलो आहोत. सांगली जिल्ह्याचा एक इतिहास आहे आणि या इतिहासामध्ये एक राजकारणाची एक परंपरा आहे, एक राजकारणाची संस्कृती आहे आणि त्या राजकीय संस्कृतीची आणि परंपरेची सुरुवात ही जशा महाराष्ट्राच्या राजकारणापासून केली जाते तशा सांगली जिल्ह्यातील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय वसंतदादा, स्वर्गीय लोकनेते राजाराम बापू, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब, स्वर्गीय वि स पागे, स्वर्गीय बॅरिस्टर PG Patil, स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेब असतील, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, स्वर्गीय RR Patil साहेब असतील, असे अनेक दिग्गज लोक, आदरणीय अण्णासाहेब डांगे असतील, स्वर्गीय शिवाजीराव शेंडगे बापू असतील, आदरणीय व्यंकप्पा पत्कीजी असतील, या सगळ्या लोकांनी या सांगली जिल्ह्याच्या मातीतून एका विचाराने राजकारण करीत या महाराष्ट्राच्या विकासामध्ये प्रचंड मोठं योगदान देण्याचं काम केलं. यातली अनेक मंडळी यांनी स्वातंत्र्य लढ्यापासून ते स्वातंत्र्य नंतर आपला महाराष्ट्र आणि देश घडवण्यामध्ये सुद्धा अत्यंत महत्वाचं असं योगदान दिलं. ही सगळी मंडळी आणि त्यातली काही मंडळी जरी एका वेगळ्या विचाराने सांगलीच्या मातीतून महाराष्ट्रात काम करत होती तरी त्याच्यामध्ये एक साम्यता होती की ह्यांच्यामध्ये राजकीय संस्कृती होती आणि ते राजकीय संस्कार असे होते की काही असो, विचारांचा कितीही मतभेद असला तरी तो मतभेद कधी व्यक्तिगत स्तरावर येऊन द्यायचा नाही. एकमेकांनी राजकीय जीवनात असेल, एकमेकांनी व्यक्तिगत जीवनात असेल, या सगळ्या नामोल्लेख केलेल्या दिग्गज मंडळींनी या सांगली जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेहमीच एकमेकांचा आदर सन्मान राखला, तर कधी कोण कुणाच्या कुटुंबावर सुद्धा चुकून सुद्धा कधी बोललं नाही. परंतु नजीकच्या काळामध्ये दुर्दैवाने या महाराष्ट्राच्या आणि सांगली जिल्ह्याच्या परंपरेला, राजकीय संस्कृतीला कुठेतरी आता खिंड पडलेली आहे. काही नेते मंडळी जाणीवपूर्वक कुठेतरी त्यांचं मीडियामध्ये TRP वाढावा, त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वासमोर किंवा कुठेतरी त्यांना असं वाटतं लवकर आपल्याला काहीतरी प्रसिद्धी मिळावी, एक नेतृत्वामध्ये महत्व वाढावं म्हणून काहीतरी आज कुणाच्या तरी नेत्याच्या कुटुंबावर या ठिकाणी बोलण्याचं पाप करतायत. स्वर्गीय राजाराम बापूंनी जे महाराष्ट्राच्या आणि सांगली जिल्ह्याच्या जडणघडणीमध्ये जे योगदान दिलं हे आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये त्याचा उल्लेख केला गेलाय. हे कुणी नाकारू शकत नाही, कोण आऱ्यागेरात या ठिकाणी ते पुसू शकत नाही. आणि म्हणून आज जो काय या ठिकाणी आक्रोश आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय, गेल्या अनेक महिन्यांपासून सगळेच लोक हे काही गोष्टी सहन करत आलेले आहेत. कोण या ठिकाणी पक्षाच्या जीवावर नाचत असेल, कोण समाजाच्या विचार जीवावर नाचत असेल, परंतु मला आपल्या सर्वांना सांगायचंय की या महाराष्ट्र याला साक्ष आहे, सांगली जिल्हा साक्ष आहे की ज्या नेत्यांचा नामोल्लेख या ठिकाणी आम्ही केलात त्या नेत्यांनी कधीही समाजामध्ये लोकहितासाठी काम करत असताना, गोरगरिबांची सेवा करत असताना कधी जात धर्म पाहिला नाही. येईल त्या प्रत्येक जातीचा धर्माचा माणूस छत्रपती शिवरायांच्या विचाराने, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने, अहिल्याबाई देवी होळकरांच्या विचाराने येईल त्या माणसाला मदत करणं ही ज्या काय आपल्याला संस्कारामध्ये जी शिकवण होते त्या शिकवणीचं प्रत्यक्षपणे पालन करत या सगळ्या दिग्गजांनी सांगली जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं राजकारण केलं. आज आम्हा सर्वांना अभिमान आहे की आम्ही सुद्धा छत्रपती शिवराय आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांबरोबर या सांगलीतनं आणि महाराष्ट्रात काम करत असताना सर्व जाती धर्मातील आमच्या बांधवांना सोबत ठेवून त्यांना ताकद, त्यांना त्यांचे प्रश्न सोडवून या सांगली जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काम करतो, याचा मनापासून आम्हा सर्वांना अभिमान, गर्व आहे. आणि म्हणून माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे, विशेषतः या ठिकाणी माझ्या सर्व सर्व जाती धर्मातील बांधवांना विनंती आहे की कोणतरी या ठिकाणी आपल्याला चिटवून जर स्वतःची राजकीय पोळी भाजवत असेल तर त्याला बळी पडू नका. आपल्या हा महाराष्ट्र, आपल्या जिल्ह्याला जी परंपरा आहे त्या परंपरेत जतन करत आपण सगळं या राजकारण हे बाजूला ठेवून जर चुकीचं काही घडत असेल तर ते चुकतंय आणि जर चांगलं काही घडत असेल तर ते योग्य आहे हे म्हणण्याचं आपण धाडस ठेवलं पाहिजे. कुठल्याही कुणाच्या कुटुंबावर बोलण्याचा अधिकार हा कुणालाही नाही. आणि म्हणून स्वर्गीय राजाराम बापूंनी या महाराष्ट्रासाठी केलेलं योगदान हे आपल्या सर्वांसाठी किती महत्वाचं आहे ह्याची जाणीव ठेवून या ठिकाणी आपण तुम्ही सगळे मोठ्या संख्येने या निषेध मोर्चात सहभागी झालात, त्याबद्दल या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचा मी आभार मानतो. राज्यातनं अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझी प्रसार माध्यमांना या ठिकाणी नम्रपणे विनंती आहे, मी पदयात्रेमध्ये होतो, स्टेजवर आहे आणि मला माझी सोनीरा सहकारी साखर कारखान्याची जनरल बॉडीची सभा आहे, त्याचा 15 दिवसापूर्वी या ठिकाणी नोटीस निघालंय, नाही ते परत विश्वजीत कदम स्टेजमधनं निघून गेले, मूळ मुद्दा राहायचा बाजूला आणि हीच बातमी, तर ही बातमी करू नका. मूळचा मुद्दा जो आहे, ज्या मुद्द्यासाठी ही सगळे लोक आज कुणी आपल्या घरदार सोडून या ठिकाणी आलेले आहेत, त्यासाठी महाराष्ट्राचे अनेक दिग्गज नेते ज्यांनी 30-30 40 वर्ष महाराष्ट्रात काम केलं, असे अनेक नेते मंडळी या व्यासपीठावर बसलेले आहेत. ह्या सगळ्यांचं मनोगत आणि भावना आपण निश्चितपणे येणाऱ्या वेळात ऐकाल. आपण सगळ्यांनी मला फक्त जाण्याची परवानगी द्यावी, कारण माझी सहकारी संस्थेची जनरल बॉडी असल्यामुळे तिथं उशिरा जाणं योग्य नाही. म्हणून मी दिग्गज सगळ्या महाराष्ट्रातनं आलेल्या आमच्या सगळे आदरणीय shashikant shinde साहेब, आज राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष, त्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आव्हाड साहेब आहेत, लंके साहेब आहेत, कोल्हे साहेब आहेत, तुम्ही आमच्या जिल्ह्यात आला असताना आम्ही तुमचं सगळं खरं हे करायला पाहिजे, परंतु मी आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.